अहिल्यानगरमधील अंजली जन्मजात अपंग, नुकतेच दहावीत अठ्ठ्याऐंशी टक्के, एकशे पन्नास कथा कवितांचं लेखन. ती वेदना घेऊनच जन्मली. जन्मताच अपंगत्व तिच्या वाट्याला आले. हात आणि पायात नैसर्गिक बळ नाही, आधाराविना उभं राहणं शक्य नाही. शारीरिक वेदना पाचवीला पुजलेली, आईनं पाठीवर उचलून घ्यायचं, शाळेतील तिसऱ्या मजल्यावर असलेल्या वर्गात नेऊन बसवायचं. ना कोणती ट्युशन ना खाजगी मार्गदर्शन. अखेर अंजलीच्या जिद्दीसमोर परिस्थिती नतमस्तक झाली. नुकत्याच जाहीर झालेल्या दहावीच्या परीक्षेत सेमी इंग्रजी माध्यमातून अठ्ठ्याऐंशी टक्के गुणांसह उत्तीर्ण होत अंजलीने परिस्थितीच्या छाताडावर पाय रोवले. पुणतांबा फाट्याच्या पुढे श्रीरामपूर रोडला चिखले कुटुंबीय राहते. मोलमजुरीवर कुटुंबाचे गुजराण चालते. आई, वडील, आजी आणि धाकटा भाऊ असं अंजलीचं कुटुंब आहे. जन्मजात गुंतागुंतीमुळे अंजलीच्या वाट्याला अपंगत्व आलं आहे. अंजलीनं जिद्द आणि कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर शारीरिक वेदना दुय्यम ठरवली. दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलं. आता अंजलीला कलेक्टर व्हायचंय. तिने या वयातच दीडशेहून अधिक कविता, कथा लेखन केलं आहे. अंजलीच्या या जिद्दीसाठी एक लाईक तर बनतोच.